नमस्कार मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेतल्या जाणाऱ्या दहावी बारावी परीक्षेच्या तारखा आता जाहीर झाल्या आहेत. आपण आज याच विषयावर सविस्तर माहिती घेऊ, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परीक्षा मंडळाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी पासून तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारी पासून सुरू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार आगामी तीन महिन्यांचा कालावधी विद्यार्थ्यांसाठी नियोजनबद्ध अभ्यासाचा असणार आहे. यंदाची बारावीची परीक्षा दहा दिवस अगोदर घेतली जाणार आहे. इयत्ता दहावीचा पहिला पेपर मराठी, हिंदी व इतर प्रथम भाषा या विषयांचा राहील. दरम्यानच्या काळामध्ये वेळापत्रकानुसार कला, वाणिज्य, विज्ञान, एमसीव्हीसी आदी शाखांची परीक्षा होणार आहे. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॉपीमुक्त परीक्षेसाठी सर्वच केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे व सरमिसळ पद्धत अवलंबली जाणार आहे. मंडळाच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार परीक्षा दहा दिवस अगोदर घेतल्यास विद्यार्थ्यांना जेईई, नीट परीक्षेच्या तयारीसाठी वेळ मिळेल. परीक्षांचा निकाल नेहमीपेक्षा पंधरा ते वीस दिवस अगोदर लागू शकतो. पुरवणी परीक्षा वेळेत घेऊन त्यातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही पुढील प्रवेशासाठी अडचणी येणार नाहीत, असं वेळापत्रक इयत्ता दहावी बारावीचे वेळापत्रक ऑनलाईन जाहीर करण्यात आले आहे. ऑनलाईन वेळापत्रक पाहण्यासाठी W W W dot M A H A H S S C B O A R D dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्या. इयत्ता दहावी व बारावीचं वेळापत्रक ऑनलाईन जाहीर करण्यात आलं आहे. ऑनलाईन वेळापत्रक पाहण्यासाठी W W W dot M A H A H S S C board Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊन सविस्तर माहिती जाणून घेता येणार आहे. इयत्ता बारावीची प्रात्यक्षिक परीक्षा चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत, लेखी परीक्षा तर अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च पर्यंत राहील. यासोबतच इयत्ता दहावीची प्रात्यक्षिक परीक्षा तीन ते वीस फेब्रुवारी पर्यंत आणि लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान राहील. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.